नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं नवीन अशा भागामध्ये किंवा नवीन अशा लेक्चरमध्ये, जी काही आपली सिरीज चालू आहे समाज कल्याण विभागासाठी. तर आज आपण जवळपास फक्त आणि फक्त इंग्रजी व्याकरणाच्या प्रश्नांचं विश्लेषण म्हणा किंवा एक महत्त्वाचे महत्त्वाचे टॉपिक कोणकोणते आहेत की TCS पॅटर्नचे, ते आपण डिस्कस करणार आहोत. हे सगळे आलेले प्रश्न आहेत किंवा TCSनं त्यांच्या झालेल्या परीक्षेमध्ये विचारलेले हे प्रश्न आहेत. काळजीपूर्वक वाचून घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आजच्या तारखेमध्ये तुम्हाला एक महत्त्वाचं महत्त्वाचं होमवर्कसुद्धा मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे, त्यामुळे एकही सेकंद स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर भाग 53वा आहे. नवीन असाल, सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करून घ्या आणि वही पेन घेऊन बसा. तर काय म्हटला पहिला प्रश्न की सिलेक्ट the antonym किंवा एक विरुद्धार्थी एक सोप्या तर गिवन वर्ड. तर याच्यामध्ये सीज. सीज म्हणजे काय हो? आपल्याला माहीत आहे. सीज म्हणजे काय? जप्त करणे, बरोबर? जप्त करणे किंवा ते काय बंद वगैरे करणे, जप्त करणे त्याच्यामध्येच आहे. तर आणि त्याचा वेगवेगळे अर्थसुद्धा होतात की एखादी वस्तू लपून वगैरे असेल तर तिला उपयोगामध्ये आणल्या जातं, संधी वगैरे त्याचा अर्थ या ठिकाणी होतो. तर याचा विरोधार्थी आपल्याला सांगायचं आहे. तर ॲग्री म्हणजे काय हो? ॲग्री म्हणजे सहमत होणे. तर याचं होईल का? नाही, हे होणार नाही. त्यानंतर इन्साईट हे जे आहे ते चिंतवणे, हे पण होईल का? नाही. त्यानंतर दुसरं जर पाहिलं डिसिव, हे जे आहे ते काय होईल? फसवणं, हे पण होईल का? नाही. तर फसवणे वगैरे. बट हे मिस, चुकवणे, हे त्याचं काय असेल? विरुद्धार्थी असेल. कारण का जप्त करणे म्हणजेच पकडून धरणे वगैरे आणि मिस म्हणजे काय? तो निसटून जाणे, चुकणे, चुकवणे, हे सगळं काय झालं? त्याचा विरुद्धार्थी झालेलं आहे. आलं लक्षात? आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला चांगलं स्टडी मटेरियल पाहिजे आहे. खूप सारे विद्यार्थी भटकत आहेत किंवा कोणतंही स्टडी मटेरियल घेत आहेत, रीड करत आहेत. मगाशी खूप सारे विद्यार्थी मला म्हणतात की मी हे हे बुक घेतलं आहे, हे हे बुक आहे माझ्याजवळ. तर सांगतो, जे विद्यार्थी मला आत्तापर्यंत कॉन्टॅक्ट केलेले आहेत त्यांना मी माझ्याकडे असलेलं अतिशय दर्जेदार स्टडी मटेरियल प्रोव्हाइड केलेलं आहे. जे काही सरळ सेवा झालेल्या आहेत त्यांचं ऑलमोस्ट चांगल्या पद्धतीनं मार्क्स आलेत, सिलेक्शन वगैरे झालेलं आहे अगोदरच्या परीक्षेमध्ये. तर तशा पद्धतीचं एक स्टडी मटेरियल आपल्याकडे अवेलेबल आहे. TCS exam घेते, त्यामुळे TCSचे आमच्या टीमनं MCQs तयार करून ठेवलेले आहेत किंवा परीक्षेत आलेले प्रत्येक विषयाचे 400 ते 500 500 MCQs तयार करून ठेवलेले आहेत, विथ आन्सर आहेत. ते माझ्याकडून घ्या, त्या प्रश्नांवर प्रॅक्टिस करा किंवा नोट्स नसतील तर नोट्ससुद्धा माझ्याकडून घ्या. सांगणं एवढंच आहे की वेळ हा खूप मौल्यवान आहे. जे काही तुमच्याकडं योग्य आहे तेच तुम्ही रेफर करा, हेच सांगत आहे. जर ज्यांना कुणाला नोट्स वगैरे हवे असतील तर कॉन्टॅक्ट करा. हा माझा नंबर आहे 7620174396. चला पाहूयात पुढचा प्रश्न की काय म्हणतो पुढचा प्रश्न.
तर बघा, या ठिकाणी काय म्हटलं की सोप्या आणि सरळ भाषेमध्ये हा जवळपास एक टेन्समध्ये मोडणारा हा काय आहे, एक प्रश्न आहे. तर याच्यामध्ये काय म्हटलं की Seema dash the door when the electricity went out. तर याच्यामध्ये काय होईल बरं बघा, तर Seema dash the door when the electricity went out म्हणजेच वीज वगैरे गेल्यानंतर काय डोअर वगैरे क्लोज वगैरे करते. आता याच्यामध्ये नेमकं काय येईल? तर बघा, यातले जे पर्याय आहेत ना, दुसरा कोणतं बी, सॉरी, हा हा आणि हा आणि हा हा जो आहे, हे सगळे पर्याय काय आहेत? हे सगळे पर्याय पास्ट टेन्समध्ये, सॉरी, सिम्पल पास्ट टेन्समध्ये मोडतात, बरोबर? तर हे या ठिकाणी येतील का? नाही. कारण का हे वाक्य कशामध्ये आहे की हा जो आहे तो व्याकरणदृष्ट्या हे चुकीचं येईल, कारण का हे सिम्पल पास्ट टेन्समध्ये मोडतात. बट हे परिपूर्ण पूर्ण झालेलं आहे ना, वेंट आउट म्हणजे ती काय डुअर वगैरे क्लोज करते ना, म्हणजेच ते पूर्ण भूतकाळ याच्यातलं वाक्य कोणतं येईल? तर हॅड जस्ट क्लोज्ड. हे म्हणजे काय, ते या ठिकाणी व्याकरणदृष्ट्या बरोबर येऊन जाईल. तुम्हाला मी काय म्हणतो, टेन्सवर तुम्ही 100% तयारी करा. तुम्हाला आत्ता सांगतो, हमेशा सांगत राहील की फक्त आणि फक्त सगळ्यात अगोदर तुम्हाला टेन्स कव्हर करावंच लागेल. त्यामुळे टेन्सच्या तुम्ही एक दिवस जाऊ द्या, 2 दिवस जाऊ द्या, जे काही 12 प्रकार आहेत ना, त्या सगळ्या प्रकारांची तुम्ही माहिती काढा. त्यांचं जे स्ट्रक्चर आहे, जसं वर्ब फॉर्म, त्यानंतर हेल्पिंग वर्ब्स, त्यानंतर जे काही त्याचं जे वर्बला जे थर्ड असतं, फर्स्ट, सेकंड, त्यानंतर ING form, हे सगळं त्या सेंटेन्स स्ट्रक्चर म्हणा किंवा जे तुमचं आपण म्हणू शकतो की व्याकरण जे आपण म्हणतो ना, त्याचा जो काही अनुक्रम आहे ना, त्याच पद्धतीनं तुम्ही करा त्या ठिकाणी, तेवढंच सांगणं आहे. आलं लक्षात? त्यानंतर पुढे बघा काय म्हटलं त्यांनी, पहा. तर या ठिकाणी काय आहे, चूज the synonym. आता म्हणजे काय, समानार्थी शब्द. मी तुम्हाला खूपदा म्हणतो व्होकॅब तुमचं पाठ असावं किंवा व्होकॅब तुम्ही कशा पद्धतीनं कव्हर करावेत हे जास्तीत जास्त तुमच्या रीडिंग स्किलवर, त्यानंतर रायटिंग स्किलवर अवलंबून आहे. किंवा व्होकॅबचं एक बुक भेटतं मार्केटमध्ये, ते तुम्ही प्रिफेअर करू शकता, रेफर करू शकता. तर बघा काय म्हटलं की आपल्याला मिसचिफचं काय द्यायचं आहे, समानार्थी द्यायचं आहे. तर याचा अर्थ काय होतो हो? याचा अर्थ होतो खोडी करणे, गंमत करणे, थट्टा करणे, आपण जे म्हणतो ना आपल्या दैनंदिन जीवनातलं. मी तुम्हाला खूपदा म्हणतो, जे तुमच्या दैनंदिन जीवनातलं आहे त्यावरच तुम्ही काय करा, फोकस करा, हे सांगत असतो मी हमेशा. तर बघा इथं काय म्हटलं की याचा मिसचीफ आपण अर्थ समजून घेतला मराठीमध्ये. आता हे ग्रॅव्हिटी म्हणजे काय, गुरुत्वाकर्षण किंवा गुरुत्व वगैरे. त्यानंतर रोमिंग म्हटलं तर काय, फिरता.
बरोबर, फिरता. त्यानंतर लोनली म्हणजे काय? एकटा. आता राहिला प्रश्न याचा, तर याचा अर्थ काय आहे हो? याचा अर्थ ॲज it is same, खोडी करणे, गंमत करणे, त्यानंतर चेष्टा करणे, हे याला प्लेफुलनेस हे त्याचं अर्थ होतं. म्हणून ते त्याचं काय झालं? समानार्थी शब्द या ठिकाणी झालेला आहे. तर लिहून घ्या. आणि त्यानंतर इथं काय म्हटलं की माय रिंग. आता हा प्रश्न नेमका कसा आहे? हा प्रश्न मोडतो क्वेश्चन टॅगमध्ये. आता जर तुमचा क्वेश्चन टॅग कंप्लीट असेल परिपूर्ण, की कोणत्या ठिकाणी कोणतं टर्म किंवा जो काही क्वेश्चन टॅग आहे ना तो कसा येतो हे जर तुम्हाला माहीत असेल ना, तर तुम्ही इझिली हा क्वेश्चन सोडवू शकता. आता इथं काय म्हटलं की my ring is one of its kind. तर याच्यामध्ये सगळ्यात अगोदर काय करतात? कर्ता ओळखतात क्वेश्चन टॅगमध्ये. तर कर्ता कोण आहे? माय रिंग, बरोबर. तर क्वेश्चन टॅग जी काही संकल्पना आहे ती वाक्याचा कर्ता याच्यावर अवलंबून एक ऑलमोस्ट जास्तीत जास्त आहे बरं. तर या टॅगमध्ये जे इट, आता इथं काय आहे, हे कर्ता झाला. त्यानंतर it, it हे काय झालं? हे पर्सनल प्रोनाऊन आहे ना. इट म्हणजे काय? पर्सनल प्रोनाऊन. हे पर्सनल प्रोनाऊनमध्ये मोडतं. सो त्याच्यानंतर पर्सनल प्रोनाऊन हे कर्ता करणार, सॉरी कर्ता असणार आहे. त्यानंतर वाक्यामध्ये एकमेव क्रियापद आहे जे की टू बीचं काय आहे? हे रूप आहे इज. हे लक्षात असू द्या. हे काय आहे? टू बीचं काय आहे? क्रियापद वगैरे या ठिकाणी आहे. थोडंफार सेंटेन्स कसं असतं याच्या ठिकाणी वेगवेगळे असतात, त्यामुळे तुम्हाला काय करावं लागणार, त्यावर इन डिटेल स्टडी करावी लागणार, मग कळेल. त्यानंतर हे जे वाक्य आहे ते काय आहे? होकारार्थी आहे. त्यामुळे टॅग काय होणार? क्वेश्चन टॅग काय होणार? नकारार्थी होणार. त्यामुळे हे जे तुम्हाला सांगतो याच्यामध्ये काय आहे? सिम्पल, हे जे इज आहे ना याच्याच जागी हे इजंट लावून टाका. सिम्पल, एवढंच, उगा जास्त ताण नका घेत बसू. तर इजंट, हे इजंट it हे जे आहे 4 नंबर ते त्या ठिकाणी होऊन जाईल. सिम्पली काय करायचं, याच्यामधलं जे नेमकं क्रियापद वाक्यात जे काही असेल ना, कोणतं टू बीचं रूप वगैरे इथं इज आहे ना, सो इजंट लावून टाकायचं. त्या ठिकाणी जर आर असेल किंवा जे आपण आर म्हणतो ना, आर, there are, हे अरंट it, हे अशा पद्धतीनं लावून टाका, ॲड करा, होऊन जाईल तेवढं. डोंट वरी. फक्त तुम्हाला व्यवस्थित जस्ट तुम्ही फक्त एक एक टॉपिकला एक एक दिवस किंवा 2-2 तास जरी दिलात, एकदम सिम्पली अंडरस्टँड करून घेता. फक्त प्रश्न आहे वेळेचा आणि तुम्ही टाईम देण्याचा. आलं लक्षात? त्यानंतर of course you will feel uneasy त्यानंतर you have eaten dash. तर ह्याच्यामध्ये काय आहे, ते तुमची फिलिंग एक्सप्रेस करायचं आहे किंवा फिलिंग नाही या ठिकाणी काय म्हटलं की त्यांनी of course you will feel uneasy you have eaten. आता इथं काय येईल? टू मेनी येईल का? नाही. लिटल मोर येईल का? नाही. टू मच या ठिकाणी येऊन जाईल. आलं लक्षात? इनफ केव्हा म्हणतात? हे जास्त झालं तर, लक्षात असू द्या. आणि हे मर्यादेपेक्षा जास्त झालं तर टू मच, लक्षात असू द्या. हे म्हणजे काय? इनफ म्हणजे काय की मला एवढंच, एवढंच, मला एवढं इनफ होईल असं म्हणतो ना आपण मराठीमध्ये, की हे मर्यादेत किंवा माझी मर्यादा एवढी आहे असं म्हणतो. बट मर्यादेपेक्षा जास्त जर झालं तर आपण या ठिकाणी काय वापरतो? टू मच. हे सेंटेन्स म्हणा, हे आपण यूज करतो. आलं लक्षात? त्यानंतर लिहून घ्या. त्यासोबत पुढचा प्रश्न काय म्हणतो पहा, थोडं हे जस्ट. हां, तर या ठिकाणी काय म्हटलं, तर स्नूक ॲज अ बग हे या ठिकाणी दिलेलं आहे. याचं तुमच्यासाठी मी सोडलं आहे, अतिशय सोपं आहे, फक्त तुम्ही कमेंट करा. त्यानंतर I have dash books than he. तर याच्यामध्ये काय येईल हो? हा सिम्पल हा प्रश्न नेमका कसा आहे की याच्यामध्ये बघा, तुम्ही ते सुपरलेटिव्ह कॉम्परेटिव्ह हे जे पाहिलं असेल ना फॉर्म किंवा डिग्री जे आपण म्हणतो ना सुपरलेटिव्ह कॉम्परेटिव्ह वगैरे, त्या डिग्रीच्या ज्या फॉर्म आहेत त्याच्यावर अवलंबून आहे हा प्रश्न. आता या ठिकाणी ध्यान आहे, सॉरी then ध्यान ध्यान आहे ते, तर त्यामुळे जे रिक्त जागी आहे याच्या जागी काय येईल की हे कॉम्परेटिव्ह फॉर्म येईल. त्यामुळे जे पर्याय 1 आणि 2 आहेत याच्यापैकीच उत्तर असावं आपलं. लेसर आणि फ्युअर हे सॉरी ए आणि सी यांच्या दोघांमध्येच असेल ना, कारण का ER वगैरे त्याचं बरोबर. तर याच्यामध्ये बघा बुक्स हे काय आहेत? काउंटेबल आहेत, ते आपण काय करू शकतो? काउंट करू शकतो की एवढे एवढे आहेत, म्हणून काय येईल त्या ठिकाणी? तर हे फ्युअर, सॉरी फ्युअर वगैरे, तर हे बरोबर येईल ना, कारण का हे लेसर वगैरे कमी जास्त हे त्याच्यासाठी वापरलं जातं आणि हे फ्युअर हे काउंटेबल नाऊनसाठी वापरलं जातं. तर लक्षात असू द्या, हे आपलं उत्तर 2 बरोबर असेल. आलं लक्षात? त्यानंतर पुढे बघा, she completed the puzzle dash showcasing her problem solving skill. तर याच्यामध्ये सिम्पली काय येईल? सिम्पली पहा इथं काय दिलं या ठिकाणी काय आहे, फक्त तुम्हाला अर्थ तुमच्या मायबोली भाषेमध्ये, मराठी भाषेमध्ये म्हणा किंवा जी काही तुमची अंडरस्टँडिंग लँग्वेज असेल ना त्या लँग्वेजमध्ये तुम्हाला समजून घ्यावं लागेल. इथं काय म्हटलं की she completed the puzzle dash showcasing her problem solving skill. तर याच्यामध्ये काय येईल की पद्धतशीरपणे तिनं काय केलं, ते पझल जे आहे ते प्रॉब्लेम सॉल्विंग जी स्किल आहे तिच्याकडं, त्याचा वापर करून सोडवलं, हे त्याचा अर्थ या ठिकाणी होतो. तर आपल्याला काय शोधायचं आहे? नियमाने, रीतीने, पद्धतशीरपणे याचा जो काही अर्थ असेल तो आपल्याला शोधायचा आहे. आता याच्यामध्ये जे पहिलं आहे किंवा ए ऑप्शन म्हणा, तर त्याचा अर्थ काय आहे? आकस्मिकपणे किंवा सहजगत्या, हे त्या ठिकाणी येईल का? नाही. त्यानंतर हे मेथडिकली हे योग्य आहे, कारण का याचा अर्थ तेच होतं, रीतीने तिनं सोडवलं, त्या पद्धतीनं येऊन जातं. त्यामुळे हे बाकीचं हे याचा अर्थ जर पाहायचा झाला तर नाखुशीने होतो आणि हे स्लोली वगैरे आपण पाहिलं, हळूहळू मंदगतीने. त्यानंतर शेवटचा प्रश्न, Her teaching were dash eye opener काय आहे? नाऊन आहे. तर या ठिकाणी आपल्याला काय येईल हे मी ऑलरेडी डिस्कस केलेलं होतं की वावेल असेल तर काय, त्यानंतर स्वर असतील तर काय, हे मी तुम्हाला सांगितलेलं होतं. व्यवस्थित कमेंट करा याही प्रश्नाचं उत्तर. बाकी अशाच पद्धतीचे लेक्चर्स पुढे आपण घेऊयात, पण थोडं याच्यामध्ये अजून इम्प्रूव्हमेंट होणार आहे, डोंट वरी. फक्त तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. अजून याच्यामध्ये डीप आपण जाऊयात. म्हणजे काय, एखादा प्रश्न द वर वगैरे आला तर दचं किंवा आर्टिकलचं पूर्ण लेक्चर that सेशनमध्ये कंप्लीट होईल किंवा महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट नोट्स मी तुम्हाला देणार आहे, ते तुम्हाला कव्हर करण्यास खूप खूप हेल्पफुल ठरतील. बाकी भेटूयात पुढच्या भागामध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. ज्यांना कोणाला नोट्स हवे असतील तर माझा नंबर हा आहे, कॉन्टॅक्ट करा, त्या ठिकाणी सगळ्या नोट्स आहेत. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.